नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जे तिसरी TIT परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी भाषिक अभियोग्यता, ज्यामध्ये मराठी भाषेच्या संदर्भानं नेमके प्रश्न कसे विचारतात, IBPS पॅटर्नचे प्रश्न कसे असतात, या संदर्भानं आपण एक मॉडेल 15 प्रश्नावर चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी मराठी भाषेचे प्रश्न कळून जातील. तत्पूर्वी तुम्ही मराठी भाषेचा अभ्यास कसा करावा, स्टडी प्लॅन काय आहे, यासुद्धा व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला मराठी व्याकरणाचे जे 15 प्रश्न आहेत ते TITमध्ये मिळवणं शक्य होईल. आणि ओल्ड प्रश्न जे आहेत 2017च्या संदर्भानं बनवलेले ते देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. मात्र 2025च्या संदर्भानं जो IBPS pattern असतो त्या पॅटर्ननुसार मराठी भाषेवर आधारित आपण प्रश्न सेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या 15 प्रश्नांच्या संदर्भानं आपण सविस्तर चर्चा करूयात.
प्रश्न पाहूयात. खालील वाक्याचा योग्य क्रम कसा असेल? पाऊल टाकले, मी शाळेच्या इमारतीत, पावसाला सुरुवात झाली आणि ताबडतोब. आता इथे वाक्याचा योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. मग आता बघा काय होईल, जर आपण वाक्याचा सेन्स पाहिला तर सुरुवातीला काय येईल, मी शाळेच्या इमारतीत काय केलंय, पाऊल टाकले. शाळेच्या इमारतीत पाऊल टाकल्यानंतर काय झालं, आणि ताबडतोब पावसाला सुरुवात झाली. म्हणजे अगोदर येईल 2, 1, 4 आणि 3 या प्रकारचे प्रश्न प्रकार विचारले जातात, जिथे आपल्याला वाक्य अर्थपूर्ण करायचे आहे. मग आपलं उत्तर झालं पर्याय 3 की मी शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले आणि ताबडतोब पावसाला सुरुवात झाली. पुढचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता शब्द आकाश आणि कपडा या दोन्ही शब्दांचा पर्यायवाची शब्द आहे? बघा, आकाश आणि कपडा या दोन्ही शब्दाचा अर्थ एका शब्दात पाहिजे, ज्याला आपण अनेकार्थी शब्द असं म्हणू. तर वसन, गगन, अंबर, प्रावरण. बघा, प्रावरण तर भूगोलाची संकल्पना झाली, इथे येणार नाही. वसन म्हणजे कपडा, बरोबर. गगन म्हणजे आकाश, बरोबर. पण आपल्याला दोन्ही शब्द एकच पाहिजे, तर ते आपलं उत्तर झालं पर्याय 3 अंबर. मग अंबर या शब्दाचा अर्थ होतो की आकाश आणि अंबर या शब्दाचा अर्थ होतो वस्त्र म्हणजेच कपडा. मग त्यापासून आपल्याला शब्द माहीत आहे, श्वेतांबर, दिगांबर, बरोबर आहे. म्हणजेच अंबर हा शब्द अनेकार्थी शब्द आहे, ज्याचे दोन अर्थ होते, एक म्हणजे आकाश आणि दुसरा म्हणजे कपडा.
खालीलपैकी समानार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची आहे. आता समानार्थी शब्दाची बरोबर जोडी विभूती अंगारा, बरोबर आहे. विभूतीलाच आपण अंगारा असं म्हणतो, म्हणजे पर्याय 1 हेच आपलं उत्तर होणार आहे. पुढे बघूयात आपण की सत्कर्म दुष्कर्म विरुद्धार्थी झालं, साक्षर निरक्षर विरुद्धार्थी, संशय खात्री विरुद्धार्थी, म्हणजेच आपलं उत्तर 1 बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला की खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही ते ओळखायचं आहे. गोड विशेषण आहे का? आहे, गोड, बरोबर आहे. आंबा कसा लागतो? गोड. साखर कशी आहे? गोड. कडू, कडू आहे ना विशेषण. कारले कसे असते? कडू. 10, 10 विशेषण आहे का? आहे ना, बरोबर आहे. म्हणजे आपण संख्यावाचक विशेषणामध्ये 10 प्रकार येतो. मग आता राहिलं काय जे विशेषण नाही, तर मी, हे आपलं उत्तर आहे. मी काय आहे? मी आहे सर्वनाम, नामाऐवजी जे वापरले जाते ते. मग सर्वनामाचा जर उपप्रकार पाहिला तर पुरुषवाचक सर्वनाम, मग ज्यामध्ये प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, म्हणजे मी झालं आपलं उत्तर. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला <clears throat> काय आहे? पुढील विधानाला जी म्हण योग्य असेल असा पर्याय ओळखायचा आहे की गोपाळरावांचे बाजारात 10 वर्षापासून दुकान होते. एक महिन्यापूर्वी त्यांच्या शेजारी किसन सेठने दुकान उघडले. किशन सेठचे दुकान गोपाळरावांपेक्षा टापटीप होते, त्यामुळे त्यांच्याकडे जास्त गर्दी व्हायला लागली. गोपाळरावांना किशन सेठबद्दल वाटले. म्हणजे आता जे ऑनलाईन एक्झाम झाल्यात ज्यामध्ये IBPS पॅटर्नमध्ये अशा प्रकारचे उदाहरणं येतात की ज्यामध्ये तुम्हाला एक डिस्क्रिप्शन दिलं आहे. आता ही जी माहिती दिली आहे या माहितीपासून एक म्हण तयार होईल, ती म्हण कोणती आहे? म्हणजे आपण बघा जेव्हा 8वी 9वी 10वीला होतो तेव्हा म्हण वाक्यात वापरून दाखवायची, वाक्प्रचार वाक्यात वापरून दाखवायचा, तोच प्रकार इथं आहे. इथे म्हण आपल्याला वापरून दाखवायची नाही, तर त्यांनी अगोदरच उपयोग करून दिलाय, त्यानुसार म्हण ओळखायची. मग आता काय, कानामागून आली आणि तिखट झाली, अगदी बरोबर म्हण बसतीये की काय झालं, गोपाळराव हे अगोदरचं दुकान होतं, पण किसन शेट्टी नंतर दुकान टाकूनही त्यांचं दुकान जास्त चालायलं, म्हणजेच कानामागून आले आणि तिखट झाली, ही म्हण इथं योग्य बसते. बघा, जलात राहून माशाशी वैर ही इथं योग्य बसत नाही. ढवळ्या शेजारी बांधला पवळा वान नाही पण गुण लागला नाही, ही पण योग्य बसत नाही, याचा अर्थ संगत गुण होतो. <clears throat> कोठं राजा भोज आणि कोठे गंगू तेली, ही पण इथं योग्य बसत नाही. आता पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला की छकुली जेवण करते वाक्याचा प्रकार ओळखा. उद्गारार्थी आहे का? नाही. मिश्र वाक्य आहे का? नाही, हे तर केवळ वाक्य आहे. होकारार्थी आहे का? बरोबर, कारण अकरण रूपे म्हणजे नकारार्थी, म्हणजे हे सुद्धा होणार नाही. छकुली जेवण करते हे काय आहे? होकारार्थी वाक्य आहे. <clears throat> आता विरुद्धार्थी नसणाऱ्या शब्दाची जोडी ओळखायची. नसणाऱ्या, दुष्काळ सुकाळ विरुद्धार्थी आहे का? आहे. समज गैरसमज विरुद्धार्थी आहे? आहे. तीक्ष्ण अंकुचीदार हे समानार्थी झाला, सारख्याच अर्थाचे झाले, जे आपलं उत्तर होणार आहे. साम्यभेद पण विरुद्धार्थी आहे. म्हणजे येणारा प्रश्न विरुद्धार्थी लगेच उत्तर एक नाही लिहायचं, तर नसणारी, असणारी, योग्य, अयोग्य, बरोबर नसणारे, बरोबर असणारे हे आपल्याला शोधायचं आहे. पुढे दिलं आहे आपल्याला य या वर्णाचा प्रकार कोणता? स्वर आहे का? तर नाही. अनुनासिका बरोबर. मग मराठी वर्णमालेत एकूण अनुनासिका किती आहेत? 5. यामध्ये काय काय आहे? क गटामधले आहे न, वाङ्मयाचा न आपण ज्याला म्हणतो. च गटातील आहे य, बरोबर. ट गटातील आहे न, त गटातील आहे न आणि प गटातील आहे म. एकूण अनुनासिका किती आहेत? 5 अनुनासिका आहेत, ज्यांचा उच्चार हा ओझरता आणि अस्पष्ट होतो. जर उच्चार स्पष्ट आणि खणखणीत झाला तर त्याला आपण अनुस्वार म्हणतो. मग य काय आहे? तर अनुनासिका आहे. ओष्ठ्य म्हणजे काय? तर ज्यांचा उच्चार स्थानातून उच्चार करताना ओठांचा वापर होतो, ज्यामध्ये स्वर येतात उ उ आणि व्यंजन येतात प फ ब भ म. दंततालव्य काय आहे? च छ ज झ. पुढील प्रश्न आहे की जनक या शब्दाचा विरुद्ध लिंगी पर्याय शोधायचा आहे. जानकी नाही, जनक जननी. जनक जननी हे काय आहे? विरुद्ध लिंगी पर्याय आहेत. पुढील प्रश्न आहे की नगर भवानी या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? नगर भवानी गावातील देवी नाही, गावाच्या विशीतील देवता नाही. नगर भवानी म्हणजे रिकाम टेकडी स्त्री. नगर म्हणजे शहर, जी संपूर्ण शहरभर फक्त भटकत असते अशी रिकाम टेकडी स्त्री. नखरेल स्त्री नाही. अहो रूपम अहो ध्वनी या म्हणीतून काय व्यक्त होते? तर खरी स्तुती नाही, खोटी स्तुती व्यक्त होते. मग आता ही संस्कृत म्हण आहे, याचा नेमका रेफरन्स कसा आहे की एक वेळा एक असा प्रसंग आहे की जिथे उंट आणि गाढव या दोघांची भेट होते. या दोघांची भेट झाल्यानंतर उंट आणि गाढव यांची एकमेकांमधील चर्चा अशी आहे की उंट गाढवाला म्हणतो आणि गाढव उंटाला म्हणतो. आता गाढव हा उंटाला म्हणतो की अहो रूपम, आणि मग उंट गाढवाला म्हणतो अहो ध्वनी. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उंट दिसायला सुंदर नाही आहे ना, आणि गाढवाचा जो ध्वनी आहे, आवाज आहे तो मंजूळ मधुर नाही आहे. म्हणजे एकमेकाची केलेली खोटी स्तुती यातून दिसून येते.
बापरे केवढा मोठा हा साप, रिकाम्या जागेसाठी योग्य विरामचिन्ह निवडा. वाचलं कीच कळतं, बापरे उद्गारवाचक चिन्ह येणार आहे. शुद्ध शब्दाचा पर्याय निवडायचा आहे. महात्म्य, महात्म्य बरोबर, पर्याय 2 हे आपलं उत्तर येणार आहे. जसा उपकरणांचा संच तसा वाद्यांचा. मग वाद्यांचा काय आहे? संच कशाचा असतो? उपकरणांचा, प्रश्नपत्रिकांचा, वस्तूंचा, मग संच नाही. घोष, घोष हा फळांचा असतो किंवा जयघोष नामाचा केला जातो. वाद्यांचा काय असतो? वृंद, ज्याला आपण बँड असंही म्हणतो. संघ कोणाचा असतो? खो खोचा संघ असतो. ओके. आणि आपण शेवटचा प्रश्न पाहत आहोत की तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. तर कोणतीही गुप्त गोष्ट प्रकट करणे. आता बघा, 2017 मध्ये महापोर्टलनी एक्झाम घेतली होती, त्यामुळे त्यांच्या प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. तर त्या प्रश्नपत्रिकांवरती आपण मराठी व्याकरणाचे जवळपास 1 ते 10 पेपर जे उपलब्ध आहेत त्यामधील संपूर्ण मराठी वर व्हिडिओ बनवलेले आहेत. जवळपास मराठी व्याकरणाचे स्वतंत्र व काही विशेष असे आपल्या चॅनलला जवळपास 70 ते 80 व्हिडिओ फक्त मराठी व्याकरणाचे उपलब्ध आहेत, जे तुम्हाला या टॅटसाठी उपयोगी येणार आहेत. तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनलही जॉईन करू शकता, जे टॅटसाठी अत्यंत TAITसाठी उपयुक्त आहे, TETसाठी व CTETसाठी उपयुक्त आहेत. याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर तुम्ही आपलं MHTAIT CTET आणि MHTET 2025 हे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. किंवा टेलिग्राममध्ये MahaTAIT exam असं तुम्ही सर्च करू शकता, जिथे तुम्हाला पोल क्वेश्चन, महत्त्वाच्या लिंक व IMP माहिती दिली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा व Oasis career पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.